प्रभाग क्रमांक 8 मधील गंगापूर येथील मरी माता मंदिर येथे मराई माता सभागृहाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सीमाताई महेश हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या सभागृहाचे उद्घाटन आदरणीय श्री मुरलीधर अण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आदरणीय कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजप ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री महेश भाऊ हिरे, भाजपा सरचिटणीस रश्मिताई हिरे, सातपूर मंडलाचे अध्यक्ष श्री नारायण जाधव, भाजपा शहर सरचिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे, गौरव पोडके, रामहरी संभेराव, जान्हवीताई तांबे, उषाताई बेंडकुळे, भगवान काकड, गौरव घोलप, प्रेम पाटील, हेमंत नागरे, दीपकदादा आरोटे, सतीश घैसास, हिरामण बेंडकुळे, दत्तानाना पाटील, शरद बेंडकुळे, अमित कोथमिरे, अशोक जाधव, दशरथ लोखंडे, शरद काळे, प्रवीण आहिरे, रोहिणीताई नायडू, सीमा भामरे आणि सर्व भाजप पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रभागातील ग्रामस्थ आणि ज्येष्ठ नागरिक मधुकर पाटील, पी.के. बाबा जाधव, निवृत्ती बंधावणे, पोपट डंबाळे, दत्तूबाबा डंबाळे, फकीरा पाटील, विष्णू गोधडे, कचरू पाटील, तुकाराम पाटील, रमेश अप्पा देशमाने, शंकर पाटील, किरण कुशारे, प्रकाश पाटील, ज्ञानेश्वर शिरसाट, दिनकर लांबे, पप्पू मोहिते, मनोहर जाधव, काळू डंबाळे, फकीरा डंबाळे, हरी डंबाळे, दादा कोरडे, रमेश पाटील, मिलिंद पवार, अनिल कटारे, राजू कटारे, शिवा पाटील, राजू पाटील, अभि गोधडे, सूरज चव्हाण, केतन पाटील, संदीप पाटील, अक्षय पाटील, अक्षय घोलप तसेच सर्व माता भगिनी, युवक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रवीणदादा पाटील, भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष यांनी केले.
आपल्या बऱ्याच दिवसापासून गावातल्या नागरिकांची मागणी होती आणि खास करून प्रवीण पाटील यांनी प्रयत्न करून आणि पाठपुरावा करून या हॉलचं काम करून घेतलेलं आहे. गावामध्ये विविध उपक्रम असतात. आत्ताच आपण बघितलं की बऱ्याच मुलींनी बरेच प्रशिक्षण केलेले आहेत. मग पार्लरचं असेल, शिवणाचं असेल किंवा इतरही असतील, त्या प्रशिक्षणासाठी सुद्धा हा हॉल उपयोगी येणार आहे. आपण आत्ताच मग सांगितलं नारायण भाऊंनी की आपल्याला इथे कुठेही काही कार्यक्रम घ्यायचा असला तर आपल्याला हॉल शोधावा लागतो आणि ज्या वेळेला आपण हॉल बघतो त्याचे दर हे प्रत्येकालाच परवडतील असं नसतं. त्यामुळे गोरगरिबांचे लग्न असतील, वाढदिवस असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, याकरता या हॉलचा आपल्या सगळ्यांना गावातल्या लोकांना खूप चांगला उपयोग होणार आहे. आणि आत्तापर्यंत जे जे हॉल आपण बांधलेले आहेत त्याचा खूप चांगला उपयोग तिथले नागरिक असतील, परिसरातील महिला असतील, या उपयोग करतात आणि ते बघून खरोखर आनंद होतो की वास्तूचा चांगला उपयोग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज मग अण्णांनी सांगितलं की आतापर्यंत खूप चांगली साथ आपल्या गावातल्या लोकांनी इथे दिलेली आहे. जवळपास 3 निवडणुका पार पडल्या आणि सगळ्यात जास्त मतदान हे प्रभाग क्रमांक 8 मधून झालेलं आहे. आपण जर बघितलं सगळ्या बूथवरती, कोणत्याच बूथमध्ये आपण मागे नव्हतो, सगळ्या बूथवरती चांगली आघाडी आमच्या सगळ्या भगिनी असतील, बांधव असतील, या सगळ्यांनी चांगलं मतदान केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला पहिल्या नंबरची महिलांमध्ये मतं मिळवण्यात खूप मदत ही आपल्या सगळ्यांची झालेली आहे. विशेष करून मी प्रवीणचं इथे कौतुक करेल की लाडकी बहीण योजना आपल्याकडे आलेली होती आणि या योजनेचं काम अत्यंत चांगलं हे प्रवीण पाटील यांनी या परिसरात केलं. प्रत्येक घरापर्यंत ज्या कोणी महिला असतील त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवून त्यांचे फॉर्म भरून त्यांच्यापर्यंत लाभ देण्याचं काम प्रवीण पाटील यांनी केलं. त्याचबरोबर इथे STP आपल्या गावामध्ये आली आणि त्या गावात खूप मोठा प्रश्न STPचा होता, कारण त्याचा आवाज खूप मोठा व्हायचा, त्याचबरोबर दुर्गंधी होती आणि STP पासून खूप आमच्या महिला भगिनी असतील, इथले नागरिक असतील त्यांना खूप त्रास होता. ज्यावेळेला त्यांनी प्रवीण पाटील यांच्याकडे संपर्क केला की STP बद्दल, त्यांनी तात्काळ मग आयुक्तांना बोलवून आम्ही सगळ्यांनी व्हिजिट केली आणि लगेचच आयुक्तांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि तो आवाजही कमी झाला आणि तिथली दुर्गंधीसुद्धा कमी झालेली आहे. नवीन STPचं काम हे चांगलं जोरात सुरू केलेलं आहे आणि लवकरच ते सुद्धा कार्यान्वित होणार. त्यामुळे आपल्या गावातली खूप मोठी समस्या ही प्रवीण पाटील यांनी सोडवली आहे, त्याबद्दल त्यांच्यासाठी तुम्ही सगळेजण टाळ्या वाजवा.
गावाच्या जडणघडणीतला हा आज एक विशिष्ट दिवस आहे. मरिया माता हा सभागृह आज नवरात्रीच्या काळामध्ये हा सोहळा होतोय, याच्यापेक्षा दुसरं भाग्य कोणतं नाही. आपल्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी आपला असं भव्य दिव्य सभागृह आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. एक स्त्री आपले जीवन जगताना अनेक असे तिचे रूप असतात, अनेक जीवन जगताना अनेक अशी भूमिका बी पार पडत असतात, परंतु तिचं स्वरूप मात्र एकच असतं. अशा या स्वरूपात ताईंनी आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये अनेक अशी विकास कामे केली आहेत. त्यामध्ये आपल्या गंगापूर गावचा विचार केला तर गंगापूर गावामध्ये आपण आज ज्या उपस्थित आहोत, हा हॉल असेल, आपल्या गंगापूर गाव जलालपूर असेल जोडणारा हा मोठा भव्यदिव्य असं पूल असेल, भक्तनिवास असेल, कब्रस्तानमध्ये रोड असेल, असे अनेक विकास कामं ताईंनी आपले केले आणि म्हणजे पश्चिम मतदारसंघाचा त्यांनी कायापालट करून दाखवला. मरिया माता सभागृह हा बहुउद्देशीय आणि आपल्या विशेष उत्तम अशा बैठक व्यवस्था असलेला, बहुउपयोगी असलेला हा आपला सभागृह, जेणेकरून आपल्या एका हक्काचं स्थान इथे निर्माण झालं आहे, जेणेकरून आपल्या माता भगिनी असतील, आपण ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, अनेक धार्मिक कामं आपले कार्यक्रम ह्या सभागृहात करता येणार नाही. आज नवरात्राची पाचवी माळ, पाचव्या माळीचं औचित्य साधून ताईंच्या माध्यमातून आज हा लोकार्पणाचा सोहळा होत आहे. आज जमलेल्या सगळ्या माता भगिनींच्या देवीच्या रूपाने आपण इथे आलात असा आशीर्वाद रूपाने आणि ताईंच्या माध्यमातून 70 लाख रुपये खर्च करून हा एवढा मोठा भव्य दिव्य आपला सभागृह उपलब्ध करून दिला आहे. ताई, आमच्या कामं तर काही संपणार नाही, तुम्ही कामं केल्याशिवाय पण संपणार नाही. हे तुम्हाला अनेक आमच्या असे अनेक कामं आहेत तर ते आपण करा. सकाळीच मुरलीधर अण्णांकडे बसलो होतो, त्यांनी पण काही कामं सुचवले आहे, आपण ते लवकर ते मार्ग पाडावा. आणि आपल्या गंगापूर गावचं कालिका मातेचं ग्रामदैवत आहे, त्याचा देखील सभागृह आपण लवकर पार पाडावा. आणि अनेक अशा गोष्टी सांगण्यासारख्या आहे. आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात, धन्यवाद.
जिचं खूप लक्ष आपल्या सगळ्यांवरती आहे आणि मरीमाताच्या पुण्याईमुळेच गंगापूर गावाचं खूप चांगलं इथे वाढ होते आहे, इकडे चांगले सगळे कामं होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या भागाच्या कार्यसम्राट आमदार, ज्यांच्या आमदार निधीमुळे आज हा हॉल इथे उभा झालेला आहे आणि सर्वसामान्यांसाठी हा उपलब्ध झालेला आहे. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस त्याबद्दल गंगापूर ग्रामस्थांच्या सगळ्या महिला भगिनींकडून आणि सगळ्या माझ्या बंधू भगिनींकडून सीमाताईंचा मनापासून आभार मानते की त्यांनी भरगच्च निधी देऊन आपल्या गावासाठी इथे या सुंदर असा सभामंडप तयार केलेला आहे. त्याचबरोबर आज ज्यांनी आपल्याला खूप वेळ दिला आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली असे आपले पितृतुल्य, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो आहोत असे आमचे देशमाने काका, त्याचबरोबर मुरलीधर अण्णा पाटील, जे आम्हाला कायम चांगलं मार्गदर्शन करता आणि दिशा दाखवत असता की कसं काम करा, समाजात कसं वावरा, त्याचबरोबर गोरगरिबांची कशी सेवा करा आणि सोमेश्वर संस्थान पण जे खूप वर्षांपासून चांगलं सांभाळत आहे, त्यांनी आपल्याला खूप चांगला वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी त्यांचं दोघांचं पण खूप खूप मनापासून आभार मानते.
ही निश्चितपणे आनंदाची बाब आहे. आपल्या गावातील म्हणजे आता के भाऊनी सांगितल्याप्रमाणे आमचा काळ संपला, म्हणजे माझ्याबरोबरची तिसरी पिढी आता कामाला लागलेली आहे. घोलप बोलतो, त्याच्या आजोबाबरोबर काम केलं, वडिलांबरोबर काम केलं, त्याच्याबरोबरही काम करायला मिळतं आहे. आणि म्हणून या गावातील तीन पिढ्यांबरोबर काम करायला मिळालं. इथे आमच्या माता भगिनी बऱ्याच बसलेल्या आहे, गोदावरी नगरचं आहे, गावातील आहे, सगळं आहे. आणि म्हणून खूप दिवसानंतर मी खरं तर भाषण करतो आहे. भाषणाची सवय मोडली, कामाची सवय आहे. पूर्वी भाषणं केली नाही, फक्त कामच करत राहिलो. परंतु आज या निमित्तानं निश्चितपणे सांगितलं पाहिजे की ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम उभं राहिलं. एवढं एकच काम नाही, तर पश्चिम विभागामध्ये या सगळं मतदारसंघात अनेक सभागृह ताईंनी निर्माण केले, अनेक गार्डन तयार केले आहेत आणि समाजासाठी आवश्यक असलेल्या ज्या गरजा असतील त्या सगळ्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करत आहेत. आपल्या गावामध्ये या ठिकाणी आज हे सभागृह होतो. याही पूर्वी त्यांनी निश्चितपणे मला संधी मिळाली म्हणून आज व्यक्त केलं पाहिजे. सोमेश्वर मंदिराचं जे आपले गार्डन आहे, काम चालू आहे, मध्ये बाहेर कोणाला दिसत नाही, त्याही ठिकाणी एक अत्यंत चांगलं असं काम, मोठं गार्डनसाठी ताईंनी 3.5 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून मी आज या देवस्थानचा विश्वस्त आणि या गावातील नागरिक म्हणून या ठिकाणी ताईंचा आज त्या निमित्ताने आभार मानतो की अत्यंत चांगला असा उपक्रम त्या ठिकाणी मुलांसाठी, महिलांसाठी आणि पर्यटकांसाठी ती व्यवस्था त्या ठिकाणी करतायत. महेश भाऊ तर म्हणतात तुम्ही फक्त काम सांगा, पैसे मागा, म्हणजे त्यांचं तर वेगळंच बोलणं असतं, फक्त काम सांगा, पैसे मागा, अडचण येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आज काहीच मागणार नाही, आम्ही मागत असतो, नेहमी सांगत असतो, तोही काही प्रश्न नाही. पण तो आज मी हृदयनिर्देश म्हणून निश्चितपणे ताईंचं, महेश भाऊंचं मी आभार मानेन की परिसरासाठी नुसतं गंगापूरच नाही, गार्डनसाठी असं म्हणजे सगळा मतदारसंघ वेगवेगळ्या ठिकाणी कामं करतायत आणि त्या कामाची पावती निश्चितपणे आत्तापर्यंत आपल्याला दिले, पण भविष्यातही लोक जाणीव ठेवतील याची निश्चितपणे मी खात्री देतो.